आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. वारजे माळवाडी इथं एकाला पिस्टलचा धाक दाखवून धमकवणाऱ्या रेकॉर्डवरील गुन्हेगाराला गुन्हे शाखेच्या युनिट तीनच्या पथकानं गावठी पिस्टलसह जेरबंद केले. गणेश उदय जाधव, वयवर्ष एकवीस, राहणार गणेशनगर सोसायटी, वारजे माळवाडी असं या गुन्हेगाराचं नाव आहे. गणेश जाधव हा अल्पवयीन असताना खून व बेकायदेशीर जमाव जमवून दुखापत करणे असे कोथरूड व सिंहगड पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल होते. गुन्हे शाखेचे युनिट तीन मधील अधिकारी व कर्मचारी स्वातंत्र्य दिनाच्या अनुषंगाने रेकॉर्डवरील गुन्हेगार चेकिंग व लॉज चेकिंग व अवैध धंद्यांवर कारवाई करण्यासाठी गस्त घालत होते. त्यावेळी पोलीस अंमलदार प्रतीक मोरे यांना बातमी मिळाली की मागील दोन दिवसांपासून गणेश जाधव हा एकाला धमकवण्यासाठी पिस्टल दाखवत होता. तो रामनगर मार्जे माळवाडी सार्वजनिक रोडवर थांबला असल्याची बातमी मिळाली. त्यानुसार जागेवर जाऊन पोलिसांनी गणेश जाधव याला पकडले. त्याच्या ताब्यातून चाळीस हजार रुपयांचे गावठी पिस्टल जप्त करण्यात आले. ही कारवाई पोलीस आयुक्त अमितेश कुमारसह पोलीस आयुक्त रंजन कुमार शर्मा, अपर पोलीस आयुक्त शैलेश बलकवडे, पोलीस उपायुक्त निखिल पिंगळे, सहाय्यक पोलीस आयुक्त गणेश इंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक रंगराव पवार, सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर ढवळे, पोलीस अंमलदार शरद वाकसे, विनोद भंडलकर, सुजित पवार, केदार आडाव, संजीव कळंबे, इसाक पठाण, हरीश गायकवाड, ज्ञानेश्वर चित्ते, राकेश टेकावडे, प्रतीक मोरे, गणेश शिंदे, सोनम नेवसे यांनी केली आहे.